काय तो मतदार, काय तो विजय, सगळं कसं ओक्के. शहाजी बापू पाटलांनी सांगोल्यात गड राखला. सांगोला नगर परिषद निवडणुकीच्या निकालामध्ये शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पॅनेलने दैदिप्यमान विजय संपादन केलाय. त्यांचे उमेदवार आनंद माने यांनी दुसऱ्या फेरीतच निर्णायक आघाडी घेतली आणि विजयाची निश्चिती झाली. या महत्त्वपूर्ण विजयानंतर बोलताना शहाजीबापू पाटील यांनी सांगोला शहरवासियांनी शिवसेनेवर शिंदे गट यांच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रचाराचा नारळ फोडल्याचे सांगत शिंदे साहेबांनी जनतेचे शिंदे साहेबांना पाठबळ असल्याची भावना या विजयामुळे अधिक दृढ झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. या निवडणुकीत पाटील यांच्या विरोधात सर्वच प्रमुख पक्षांनी एकत्र येत युती केली होती, ज्यामुळे त्यांना एकट्याने लढा द्यावा लागला. मात्र या एकतर्फी लढ्याला जनतेनं पाठिंबा दिल्याचं पाटील यांनी नमूद केलंय. राजकारणात नेते जरी एकत्र आले तरी जनसामान्यांच्या भावना महत्त्वाच्या असतात, असंही ते म्हणाले. त्यांना खात्री होती की जनतेला ही युती मान्य होणार नाही. सांगोला तालुक्याची एक वैचारिक बैठक आहे, जी स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख यांच्या विचारांच्या धाटणीत तयार झाली आहे. तसेच गेल्या 40 वर्षांपासून पाटील यांनी या तालुक्यात एक वेगळी वैचारिक फळी तयार केलेली आहे, जी या युतीच्या विरोधात होती. जनतेनं शिवसेनेला शिंदे गट भरभरून पाठिंबा देऊन भरघोस मतदान केल्याबद्दल त्यांनी तमाम मतदारांचे मनापासून आभार मानले आहेत.
या निवडणुकीत शिवसेनेला अचानकपणे एकाकी पाडण्यात आल्यामुळं सर्वसाधारणपणे मतदारांनी या ठिकाणी एक वेगळा विचार करून शिवसेनेला हाती धरलेला आहे. तालुका स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख आणि 65 वर्षांनी मी 40 वर्ष एका वैचारिक पातळीवर आम्ही मतदार आमचा सांभाळलेला आहे आणि आमच्या कुठल्याच पक्षातल्या मतदारांना ही अशा पद्धतीची अचानकपणे उबाठा, शेका पक्ष हे ते असे सगळे पक्ष एकत्र येणं आवडलं नाही, हे यावरून दिसून येतंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की थोडंसं शिवसेनेला सगळीकडेच विश्वासात घेऊन निवडणुका झाल्या असत्या तर चांगलं झालं असतं. या ठिकाणी आता शिवसेना विजयी झाली, मंगळवेढ्याला शिवसेनेनं पाठिंबा दिलेले आमचे अवताडे वहिनी विजयी झाल्या, तिकडे शिवसेनेनं पाठिंबा दिलेल्या प्रणितीताई बाष्टे ताई ह्या आघाडीवर आहेत. तर थोडं शिवसेनेच्या बाजूने या भागात लोकांनी कल दिला असं म्हणलं तर वावगं ठरणार.
भाजपनं शिवसेनेला विश्वासात घेतलं असतं तर जिल्ह्यात निकाल वेगळा.
निश्चितपणाने वेगळे निकालाने वेगळे उमेदवारही ठरले असते, त्यात अडचण काही नव्हती. विजयी होणारे आणि जनतेला अपेक्षित नगराध्यक्ष निवडाय पाहिजे होते, तसं होताना काही दिसून येत नाही.
eknathshinde म्हणत एक टायगर अभि जिंदा आहे, तसंच आता सांगोलच्या जनतेने दाखवलं.
साहेबांचे माझ्यावर अत्यंत मनापासून प्रेम आहे आणि त्यांनी येऊन इथं मी संकटात असताना माझा प्रचाराचा नारळ फोडला.
त्यामुळंच आम्ही पहिल्या दिवसापासून निवडणुकीत आघाडी घेतली. साहेबांचं असलेलं सांगोला तालुक्याचं प्रेम आम्ही कधीही वाया जाऊ देणार नाही. निश्चितपणानं साहेबांच्या आमच्याकडून असलेल्या सर्व अपेक्षा आम्ही पूर्ण करू.
Bureau report, SBN Marathi, Sangola.